नमस्कार मित्रांनो, तर मी सध्या कुठं आलोय, अं, महेश दादा, म्हणजेच तुम्हाला तर माहिती आहे की अं, आपले महेश दादा मित्र आहेत सोनार. तर त्यांनी एक नवीन हाऊस घेतलंय, रॉ हाऊस. तर त्या दिवशी मी वास्तुशांतीला आलो होतो, पण जास्त काय मला घर बघणं झालं नाही. तर अं, चला आज मी स्पेशल त्यांना मसाला पण घेऊन आलोय आणि घर पण तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. तर बाहेरून त्याचं स्ट्रक्चर बघा कसं आहे, हे अशा पद्धतीचं स्ट्रक्चर आहे. आणि असे एक अ, चार चार रो हाऊस आहेत, one two three and four. यांचं हे सेकंड नंबरचं इकडून. तर अ, चला बाहेर नंतर बघा कसं आहे. आता मी तुम्हाला दाखवतो सगळ्या रूम्स, बेडरूम्स, हॉल, किचन वगैरे किती मस्त आहे ते. I think three B H K, three B H K. पूजा आतमध्ये वहिनींबरोबर आहे. तर इथं असा मोकळा स्पेस आहे आणि वरती आभाळ किती मस्त दिसतंय. तर अ, हा enter door, enter door after then hall.
नाही, ही करतोय हो.
ओ काय टीव्ही लावता का काय? स्कॅनर कशा?
टीव्ही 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 लावतोय.
तर थांबा, मला हॉल दाखवू दे. हे बघा, हॉलमध्ये एंट्री केल्या केल्या तुम्हाला समोर बघायला भेटतोय असा भला मोठा सोफा. मला वाटतं ह्याच्या वाक्य पाहुणं रावळं बसत असेल होय.
हा,
हा,
नाही बसणार त्यांची पाहुणा रावळा.
आणि वरती हा असा इलेक्ट्रिक फॅन आहे. इकडे स्वामींचा फोटो आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
रिमोट वाला
इथे लॅम्प, इथं असा खूपसूरत लॅम्प झुमर मध्ये. हे झुमर आहे का?
हा, काय
हा झुमर, हँगिंग लाईट, हँगिंग लाईट. इथं अ, महाराजांचा फोटो, इथे डोरवरती गणपती बाप्पा. त्याच्यानंतर आपण बघूया याच्याच बाजूला किचन, छोटीशी डॉल आहे किचन.
न्यू मराठी सॉन्ग,
हो, इथं काय काय ठेवलंय?
हे बा कुठं इथं इ- इ- इथं बघा काय ठेवलंय, गणपती बाप्पा, विठ्ठू बाबा, गणपती बाप्पा सगळेच इथं.
गणपती गणपती
किचन बघूया, किचन इथं आहे असं देवघर.
आणि इथं देवघर.
किचन मध्ये एंटर केल्या केल्या लेफ्ट साईडला देवघर बघायला भेटते आपल्याला. किती स्वच्छ सुंदर मस्तपैकी फ्रेश आहे.
आवाज चालत नाही जरा.
हे फ्रीज आहे का काय काय हो?
फ्रीज नाही आवं.
काय आहे?
कसं उघडत शोचं सगळं
अच्छा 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 अच्छा, ओके.
ठेवायचं असं.
लोक म्हणताल की काय उघडून दाखवायला लागले. <laughs> किचन दाखव, किचन दाखवतो.
काय आहे ती
वरती यांनी अं, म्हणजे फर्निचर करून घेतले यांनी. अं, प्रत्येक हाऊस असं नाहीये, अं, वेगळं आहे, म्हणजे जे बिल्डरने बांधलंय ते. आणि यांनी एक्स्ट्रा पैसे देऊन ह्या सगळ्या गोष्टी करून घेतलेल्या आहेत. जसं की तुम्ही बघू शकता इथं फर्निचर वगैरे आणि हा फ्रीज. तर चला किचन झालं, हॉल झाला, आपण आता जाऊया बेडरूमकडे. तर सगळ्यात पहिल्यांदा बेडरूम, तीन बेडरूम आहेत. ही खालची बेडरूम आहे, अशी सजवलेली आहे मस्तपैकी. ओ अं, इकडे या ना महेश दादा, थोडं तुमच्या रूम बद्दल कसं सांगा ना.
आवाज चालत नाही. या या.
काय हे किती बाय कितीची कशी आहे?
शी अकरा बाय अकराची रूम आहे.
अकरा बाय अकराची रूम आहे मित्रांनो. बास दोघ जण तुम्हाला सांगतो थ्री बी एच के ह्यांनी रोज घेतले आणि राहायला कोण नवरा बायको छोटी पोरगी बाहुली बाहुली <laughs> तिघ जणच. तर अं, इथे एक फ्रेम लावली अशी मस्त पैकी आणि हा आहे बेडरूम. चला आता आपण जाऊया बॅक साईडला. इकडे काय नाही, टॉयलेट किचन आहे.
बाथरूम
ओके, ते तसलं नाही वय, ते त्याला काय म्हणतात? नाही नाही तसलं नाही, इंडियन नाही.
इंडियन इंडियन
अहो झोपून आंघोळ करतात तसले ते, तसलं नाही का?
नाही, ते नाही, तसलं नाही, <laughs> तसलं नाही.
तसलं करून घ्यायचं का नाही, झोपून आंघोळ बिंघोळ करतात. तर हे पाठीमागं पण एवढा स्पेस आहे, पाठीमागं पण आहे की अहो स्पेस, धुणं बिणं टाकायला.
इथं धुणं भांड्यासाठी इथं मशीन
हा ना, हा मस्त आहे, पाठीमागं बेस्ट दिसतंय धुणं भांडे वगैरे. आणि चारी बाजूने भिंत, कोणाचं टेन्शनच नाही काय.
नाही. आता आपण ह्याला फॅ फॅब्रिकेशन मध्ये हे करून घेणार, ग्रिल करून घेणार, पत्रा टाकून घेणार इथं.
हा पत्रा ग्रिल कोणाचं वगैरे टेन्शनच नाही इकडं.
म्हणजे आपल्या इथं वॉशिंग मशीन वगैरे काय इथं ठेवा ठेवलं.
आतमध्ये ते भिंती होणार नाही आणि कुठून नाही, है ना?
हम्म. आणि पाठीमागे इथं मंदिर होणार आहे, इथं पाठी मंदिर होणार आहे इथं.
बेस्ट. ए बाहुली, मंदिर होणार आहे का म्हणजे सोसायटीचं का?
हा हा सोसायटीचं ओपन स्पेस इथं.
ओकेच, ओपन स्पेस. चला जाऊया आपण आता वरती. वरती जातानाच अशा फ्रेम्स लावलेल्या आहेत. आणि लवकरच मित्रांनो आपलं सुद्धा स्वप्नातलं घर असंच पूर्ण होणार आहे.
आम्ही तुम्हाला सदिच्छा आहे तुम्हाला आमच्याकडून की लवकरात लवकर तुमचं पण असं रो हाऊस मोठं हो
रो हाऊस किंवा बंगलो काहीतरी होणार लवकर लवकर सगळ्यांच्या आशीर्वादाने.
करायचंय आपण, त्याच प्रयत्नात आहे आपण. ही रूम बघूया आपण.
तर बरं, प-, सगळ्यात पहिला आपण ही रूम बघूया वरची. इकडे पण सेम रूम आहे. हा, जरा मला ही मोठी वाटते हो, हा ना, मोठी वाटते.
ही मोठी रूम आहे. हा, ही मोठी रूम आहे.
इथं ह्यांनी हे सगळं फर्निचर करून घेतले. प्रत्येक बेडरूम मध्ये, हॉलमध्ये, किचन मध्ये सगळीकडं अशा पद्धतीचं फर्निचर करून घेतलेलं आहे. आरसा मोठा टाकलेला आरसा. आरशाच्या मागं काहीतरी दिसते मला असं वाटतं.
नाही, इथून ही ही- इथून ओपन करायची असं ठेवायला.
असे का? अच्छा, तरी म्हणलं आरशाच्या मागं काहीतरी गु-, गुप्त दरवाजा दिसतोय काहीतरी.
इकडे पण केलं असं एक, म्हणजे नाही का,
अरे वा, मस्त.
हे का इथून आत असं हे ठेवायला, म्हणजे सगळं आपलं.
हम्म, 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 हम्म. आणि इकडं
इकडे इकडे एक बाथरूम आहे,
टॉयलेट बाथरूम.
इथे एक बाथरूम.
ओके, तसलं झोपून झोपून मला ते ते ज्यावेळेस आपण बांधेल ना घर त्यावेळेस तसलं झोपून आंघोळ करतात, बाट टप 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 बाट टप तसलंच करणार एखाद्या.
झोपूनच करायला पाहिजे. टप टप बाथ टप इथं
निवांत झोपला म्हणजे झोपलाच त्याच्यात. इकडे एक रूम कुठे आहे? कुठे रूम आहे?
नाही नाही इथं हे आपले छोटं असं एक ही लाईट लावली, स्टायलिश लाईट जेवढे आहेत ना एक्स्ट्रा.
स्टायलिश लाईट लाईट लावली.
हा, ते सगळे खाली ह्याला पण ही केलेलं आहे.
आणि इकडं आहे गॅलरी. काय केलं या?
हा, ह्याला बी लाईट आहे कुठं तर.
ह्याला ह्याला पण
अरे बापरे, ह्याला पण लाईट लावल्यात का?
अयो, खालीच आहे.
सगळ्यांना लाईट, खाली लाईट आहे खाली.
म्हणजे माणूस अं, स्वर्गातच असल्याने वाटलं पाहिजे त्याला.
इथं हँगिंग लाईट टाकलेली आहे.
इकडं हे गॅलरी, गॅलरीमध्ये पण फोटोशूट साठी आपल्याला गाणं बिणं शूट करायचं आहे ना, त्यावेळेस आपण इथं घरी यूज करूया.
इथं फोटोशूट साठी वगैरे नाही का असं. हा, इथं असं फोटोशूट गाण्याला असं म्हणजे नाही का, कोणा आलं तर इथं फोटो काढू शकतो ना तो.
हा हो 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 हो. आणि ही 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 फ्रेम, हा आपलं गाणं बनवायचं त्या इथलं एक फ्रेम
आपलं गाणं बनवायचं.
ही फ्रेंच डोर आहे.
घेऊन. इथली ही फ्रेम खूप छान दिसते मला. हे फोटोसाठी फ्रेम.
हा, फ्रेंच डोर आहे. संध्याकाळी वगैरे पाठी बाहेरून नाही का?
चल पलीकडला पलीकडला बघू स्पेस, ओपन स्पेस पलीकडला बघू.
अरे इकडे
पिहू तुला कुठं नेऊ?
या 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 इथं एक आपल्याला यालाच ओपन टेरेस एक दिलेलं आहे छोटा आपलं काय अं, उन्हाळ्यात वगैरे असं नाही का, म्हणजे इथं आपण जेवायला बसू शकतो किंवा छोटा बर्थडे वगैरे सेलिब्रेट करू शकतो.
चल बाबू इकडे या, इकडे या. ओपन टेरेस एक दिले, छोट पार्टी फिरटी. हा पार्टीच म्हणायचं. ओके हा, हॅपी बर्थडे टू you.
ह्या टाईप हे सगळं आहे.
हा
हा, तिकडे पण ती त्या बेडरूमला ती गॅलरी आणि ओपन गॅलरी अशी अशी सगळ्यांचं.
हा हा ओपन गॅलरी इथं आपण रूम म्हणलं तरी बनवू शकतो, पण नाही काय गरज. ठीक आहे,
इथं अं, इथं रूपटॉप टाईप करायचंय मला. रूपटॉप ना इथं सगळं असं साईडला जात समोर केलंय का रो हाऊसला तिथं झाडे वगैरे साईडला, इथं पाण्याचा धबधबा वगैरे.
रूम रूप. अच्छा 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 अच्छा. हम्म. म्हणजे आताच आताच मित्रांनो, आता जस्ट रिसेंटली हे राहायला आल्यात. एक मला वाटतं चार पाच दिवसच झाला असेल ना, पाच चार तारीख ना, एक पण पाच सहा दिवस झाले का.
नाही, चार तारीख. हा म्हणजे चार दिवस थोडक्यात.
हा इकडं आहे बाहुलीची रूम, त्यांच्या मुलीची रूम.
ती खास तिच्यासाठी रूम हे केली
खास तिच्यासाठी हे रूम डिझाईन केलेली आहे. आणि तिचं जसं छोटं आहे, छोटं टाईपच त्याला. ही आहे बाहुली. हिचं ओरिजिनल नाव काय आहे?
अलंक्रिशा.
अलंक्रिशा. नाव असलं डेंजर ठेवतात तुम्ही, अलंक्रिशा नाव.
<laughs>
पण हिला आम्ही बाहुलीच्या सॉंग मध्ये घेतलं होतं, त्यामुळे तेव्हापासून बाहुलीच म्हणतो. आणि तिच्यासाठी पण छोटे छोटे हे बघा बाहुल्याच आणून ठेवल्यात
सगळ्या टॉईज तिच्यासाठी इथं, तिच्यासाठी एक सेपरेट हे केलेलं आहे इथं आपलं स्टडी टेबल, तिचा photo इथं असं डिझाईन केलेलं आहे सगळं.
टॉयज, टॉयसाठी study table, photo.
तिला सेपरेट इथं पण एक बाथरूम आहे.
ओके, नाही ते सेमच असणार सगळीकडे.
हा.
ओके, कृष्णाच्या फ्रेम.
हे हे कृष्णाची फ्रेम वगैरे इथे हँगिंग लाईट.
आणि अजून याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी ऍड होणार आहेत. हे आता जस्ट हळूहळू एक एक गोष्टी करणार.
हा तर नवीन आहे तोपर्यंत अजून थोडं काय डेकोरेशन.
हा नवीन आहे. आणि आपण बघूया अजून वरचा टेरेस बघायचा. चला टेरेस टेरेस दाखवतो, टेरेस दाखवतो वरती पण. चलो टेरेस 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 देखो.
हे ते एक ओपन स्पेस आहे आता आपण इथं जर काय ठेवायचं समोर
हा वा, इथं पण ओपन स्पेस आहे. इथं पण आपण काही ठेवू शकतो, एवढ्या जागा वापरू शकतो.
भरपूर जागा आहे.
एक स्टोर रूमच थोडक्यात म्हणायचा.
हा स्टोर रूम टाईप.
हा शोरूम नाही तात्या, स्टोर रूम म्हणतात. वरती लाईट नाहीत काय वरती काहीतरी वगैरे.
लाईट नाही वरती लावत नाही, वरती बल्ब लावला.
हे बघा इकडं असं आहे बॅक साईड आणि फ्रंट साईड.
हा हा त्यांनी ते तसंच ठेवलं.
हा ही लाईट वगैरे त्या दिवशी फंक्शन झालं ना वास्तुक शांती, तर त्याच्या लाईट्स अजून घेऊन गेले नाहीत. आणि बॅक साईडला असं, आणि याच्यावर पण हे पण स्लापच आहे.
हा नाही नाही इथं स्लॅब म्हणजे ही टाकी ठेवली पाण्याची, आपल्या वरती जायला वगैरे त्यांनी हे दिलेलं आहे सीडी वगैरे प्रत्येकाला दिलेलं आहे, सगळ्यांना, सगळ्या रो हाऊसला सेम दिलेलं आहे.
हा ओके ओके ओके. प्रत्येक ह्याला इथं आपण हे पण बनवू शकतो ना, जर आपल्याला बनवायचं म्हणलं तर थोडंसं.
हा बनवू शकतो ना, ते जसं रूपटॉप इथं पण करू शकतो आपण, जाळी वगैरे टाकून रूमच झाली इथं.
हा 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 बरोबर. म्हणजे एक रो रूमच झाली थोडक्यात. हा पावसामुळे.
पण तेवढंच की आपण आहे ना एक कॉलम काढू, आता कॉलम दिलेले आहेत त्यांनी पण आपण काढू नाही शकत आहे, म्हणजे नाही का मग खराब होईल ना कॉलनी, म्हणजे सगळ्यांचं एकसारखं.
हम्म. हा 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 ग नाही नाही ते त्यांचं ते हेच नियमच असतात त्याचा.
हा हा हे हे- याच्यावर तुम्ही फॅब्रिकेशन मध्ये करू शकता,
ठीक आहे, खूप छान. हा, तेच तेच करायचं आपल्याला. आपल्याला काय रूम नाही ना गरज नाही, खूप झालं.
पण काय गरज नाही आपल्याला एवढी म्हणजे नाही का.
ठीक आहे, आपण पुण्या मुंबईमध्ये नाही राह.
हा, इथं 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 मंदिर होणार
कुठं मंदिर होणार या?
हा ओपन स्पेस आहे.
हा.
हा आपला प्लस पॉईंट काय ह्या रो हाऊसचा, हे कायमस्वरूपी हा ओपन स्पेस राहणार आहे.
वाव. कायम कोणाचं टेन्शन नाही, मागणं काय नाही.
काहीच विषय नाही, मागून कोणच काही विषय नाही. इथं मंदिर हे पाडून मंदिर होणार आहे.
आणि पुढून पुढं पण काय. अच्छा.
हा रोड इथं ह्या ह्या रो हाऊसच्या साईडचा जायचं.
हम्म हम्म हम्म. हा बघा ना, इथं किती लोकेशन भारी दिसते इथं फोटोशूटला वगैरे.
हा.
हा हा ना.
आणि हे हॉस्टेल आहे मुलींचं, क्रिएटिव्ह अकॅडमीचं हॉस्टेल आहे.
अच्छा. होय.
आणि बाकी सगळे असे स्वतःचे हे आहेत.
अरे वा, मस्त आहे.
हा ओपन स्पेस आहे, मंदिर वगैरे होणार आहे.
तर अं, मित्रांनो, व्हिडिओला मी इकडंच एंड करतो, कारण इकडं लोकेशन एवढं भारी ना, एवढं भारी फोटो निघतील ना, ते खाली सन सनसेट गेलं तर.
आणि आमचं जुनं मंदिर, सॉरी जुनं घर पण इथंच आहे, जवळच्या शेजारी.
जुनं घर पण जवळच आहे. कधी जुनं घर कधी नवं घर. तर मित्रांनो, घर कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा आणि लवकरच आपल्या स्वप्नातलं घर पण पूर्ण होईल.
आणि होणार आहे, होणार आहे, होईल ना, होणार आहे.
होणार होणार नक्की, सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रयत्न चालू आहेत आपले. तर चला, या ठिकाणी मी हा व्हिडिओ स्टॉप करतो.
असं प्राईम लोकेशनलाच आपण पण बघायचंय, प्राईम लोकेशन आणि सगळं.
हो, प्राईम लोकेशन छान लोकेशन. हां हां, थोडं लेट पण थेटच थेटच.
आता हा थेट. आणि आमचा जो बिल्डर आहे ना, असा रो हाऊस कुठं नाही बारामतीत, एवढं म्हणजे एवढे फॅसिलिटीज त्यांनी कुठंच दिलेले नाही आहेत.
हां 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 हां. अच्छा अच्छा अच्छा. हां हां, नाही मी बऱ्याच ठिकाणी रो मी रो हाऊस बरेच बघितले बरं का, मध्यंतरी चाललं होतं पण न- ए पूजा, ए ए तिला खाली उतरव पहिलं.
एवढं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा त्यांनी आहेत ना. हम्म. ते म्हणजे अक्षरशः जिंदालच्या काचा वगैरे एवढे छोटे छोटे मट म्हणजे मटेरियलमध्ये कुठं कॉम्प्रोमाइज केलं नाही.
हो. हां हां, बरोबर.
बेलचे डोवेलचे म्हणजे आपले बाथरूमची भांडी स्टाईल एकदम ब्रँड कंपनीचे वापरले.
बरोबर बरोबर. हां हां. काय काय बिल्डर्स कसेही टाकून देतात, त्यात पैसे खातात.
नाही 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 नाही.
नाही पण हे ठीक आहे, मस्त आहे. हे बघा, वरतून असा लुक दिसतोय. समोर दादांची गाडी आपलीच आहे का दुसऱ्याची?
हा आपलीच आहे, आपलीच आहे.
हा, वरती ब्लॅक होतं काय?
हा हे पहिल्यापासूनच आहे की तिला.
हा, मला दिसलंच नाही कधी, बघितलंच ना.
इथं पार्किंग आहे आपल्या गाडीचं सेपरेट.
हा, हे पार्किंग आहे.
इथं रोड आहे हा समोरचा जो आता गाडी लावली ना, आणि ते हा इथं समोर पण एक बिल्डिंग वगैरे काय रो हाऊस होणार आहे त्या समोरच्या प्लॉटमध्ये.
ते आता डांबरे वगैरे व्हायला. अच्छा अच्छा अच्छा. ठीक आहे, मस्त आहे. तर चला, thank you. अजून आपण एक दोन महिन्यानंतर दादा काय चेंज करायचं घरामध्ये बघूया. शूटला आल्याच्या नंतर परत एकदा दाखवतो तुम्हाला. तर बाय बाय. घर कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. Thank you, good night.